Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
Gangakhed विधानसभेचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांचा वाढदिवस संपूर्ण मतदारसंघात आरोग्य सप्ताह म्हणून साजरा करण्यात आला. पूर्णा तालुका तालुक्यात व शहरात भव्य रक्तदान शिबिरासह लाडक्या बहिणींना साडी वाटप, अस्थिव्यंग विद्यार्थ्यांना खाऊसह भोजन भोजनदान तर तालुक्यातील विद्यार्थ्यांना परीक्षा पॅडचं वाटप करण्यात आलं. तालुका अध्यक्ष सुभाषराव देसाई व तालुका संपर्क प्रमुख नितीन उर्फ बंटी कदम यांच्या नेतृत्वाखाली शहरासह तालुक्यातील कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. शहरातील संपर्क कार्यालयात रक्तदान शिबिर ठेवण्यात आलं होतं. या शिबिरात शंभरहून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान केलं. तर कावलगाव सर्कलमध्ये गंगाराम वंजे यांच्या नेतृत्वाखाली भव्य रक्तदान शिबिर घेऊन एकशे वीसहून अधिकांनी रक्तदान केलं. या कार्यक्रमासाठी सरपंच उत्तमराव ढोणे, शहराध्यक्ष राजेश भालेराव, अस्लम पठाण, आकाश अहिरे, श्रीनिवास तेजबंद, महाजी देसाई, गीताराम देसाई, सुभाष राजाभाऊ देसाई, महादेव बनसोडे, राम महाराज बनसोडे, पांडुरंग बनसोडे, सेनाजी माठे, विश्वनाथ धोत्रे, मारुती मोहिते महागावकर, मारुती मोहिते ताडकळसकर, अंगुलीमाल सरपाते, संतोष बेटकर, किशोर सूर्यवंशी सह आदींनी परिश्रम घेतले. तर कावलगाव येथे हरिभाऊ शेळके, नंदकुमार डाखोरे, पिराजी सोनटक्के, संतोष गडगिळे, अशोकराव शेळके, राम रामजी वंजे, गंगाधर पिसाळ, सुभाषराव पिसाळ, यशवंतराव वाके, भीमराव पंडित, बळीराम पिसाळ, दत्तराव पिसाळ, आदित्य ससाने, प्रवीण पंडित, कैलास हुलसुरे, नागोराव वंजे, गंगाधर धवन, संतोष शेळके, दत्तराव वंजे, गोपाळ वंजेसह आदींनी परिश्रम घेतले. तर पूर्णा शहरात प्रारंभी डॉक्टर विनय वाघमारे यांच्या हस्ते शिबिराचे उद्घाटन करण्यात आले.
वाढदिवस साजरा हा करायचा असतो आणि वारसा वाढदिवस कसा करून घ्यायचा किंवा कसा करायचा हे खूप काही अवलंबून असतं. आज मी मा वाढदिवस माझा पूर्णचे पूर्ण म्हणजे आपण अख्खं म्हणजे गंगाखेड तालुक्यामध्ये सर्व डॉक्टर्स बोलवून म्हणजे एक तो सप्ताह म्हणजे आरोग्य सप्ताह असा आयोजित केला होता. आणि त्या आरोग्य सप्ताहामध्ये बऱ्याचशांनी द जवळजवळ कमीत कमी मिनिमम दोन हजारच्या वर लोकांना ब्लड डोनेट केलेलं आहे. आणि त्या आरोग्य सप्ताहामध्ये सगळ्या रोगावर निदान केलेलं आहे आपण. आता जवळजवळ आतापर्यंत कमीत कमी तीस पस्तीस या पस्तीस लोकांचं ऑपरेशन पण झालं डोळ्यांचं.
हॅलो, या ठिकाणी नाव नोंदणी केलेली एक वही होती.
शिबिरामध्ये जवळजवळ सत्तेचाळीस तऱ्हेच्या आपण ब्लड टेस्ट केल्या.
कॅन्सरवर आपण टेस्ट, कॅन्सरचे पॉझिटिव्ह काहीतरी बरेच त्याच्यामध्ये सहा सात लोक कॅन्सर पॉझिटिव्ह आपण व्हॅन बोलली होती, ते झालं. त्याच्यानंतर मॅमोथेरपी एक व्हॅन असते, ती व्हॅन पण आपण अरेंज केली होती आणि दिव्यांगाच्या लोकांना पण अरेंज केलं होतं आपण. सर्वच सर्वच थरातून असे आपण तिथं आरोग्य शिबिर साजरं करत होतो आपण. आणि जवळजवळ पासष्ट डॉक्टरांचा स्टाफ होता तिथे. आणि टी बी असेल, सगळे म्हणजे जेवढे रोग असतात, डायबिटीस असेल, सगळ्या रोगावर आपण ते निदान केलं आणि बऱ्याचशा लोकांना फायदा झाला. जवळजवळ कमीत कमी चार हजाराच्या वर पेशंटनी स्वतःचं तपासून घेतलेलं आहे. या निमित्तानं असं खूप या गोष्टीचा मला आनंद आहे. आणि सगळ्यात जास्त मला जर आज आनंद असेल तर ज्यांनी ज्यांनी माझ्या कार्यकर्त्यांनी जे डोनेट केलं आहे त्या गोष्टीचा फार मला आनंद आहे. आणि माझ्या सर्व कार्यकर्त्यांना ज्या ज्यांनी डोनेट केलं त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांचा आभार व्यक्त करतो. शुभेच्छा देणं वेगळं, पण मी त्यांचा आभार व्यक्त करतो, कारण का त्यांनी स्वतःचं ब्लड डोनेट केलेलं आहे आणि ते मी विसरण्यासारखं नाही आहे. आणि मी निश्चित यापुढेही माझ्या सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन या मतदारसंघाचा विकास करीन, एवढा मी शब्द देतो, थांबतो.
धन्यवाद.
आमच्या इथं रक्तदानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. जास्तीत जास्त तरुण मंडळीने, तरुण पोरांनी आमच्या इथं सत्तर ते ऐंशी लोकांना रक्तदान केलेलं आहे. याच्याबद्दल खूप लोक इच्छुक आहेत किंवा साहेबाच्या म्हणण्याप्रमाणे अजून पाच पन्नास लोक होतील अशी गॅरंटी आहे आम्हाला.
मतदारसंघाचे कार्यसम्राट रत्नाकर गुट्टे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त कावलगाव नगरीमध्ये रक्तदान रक्तदानाचं शिबिर ठेवलं आहे. तरी तरुण मित्रमंडळाने जास्तीत जास्त रक्तदान दिलेलं आहे. रक्तदान हे जीवनदान आहे, रक्तदान हे महादान आहे. त्या निमित्तानं आज कावलगाव न नगरीमधून भरपूर तरुण मित्र तरुण मित्रमंडळांनी रक्त रक्तदान दिलं आहे. तरीही साहेबाचे आणि कार्यकर्त्याचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
साहेबाच्या वाढदिवसानिमित्त रक्तदानाचं भव्य शिबिर ठेवलं आहे आम्ही. इथं कावलगाव सर्कलमध्ये अकरा गावं येतात. अकरा गावामधील अ, तरुण युवकाचा जास्त सहभाग आहे. आतापर्यंत अ, पंचावन्न लोकांनी केलं रक्तदान. अजून एक दोनशे लोक होतील.
साहेब कधी म्हणजे साहेब भेट देणार आहात का तुम्हाला?
हो, येणारच ना. दोनचा टाईम आहे, पण अ, आता तिथून गंगाखेडून आपल्या तेलला यायचं म्हणलं थोडा वेळ होत आहे.
क- अजून किती लोक आहेत तुमचे बा रक्त देण्या देण्यासाठी थांबलेले?
प्रतिनिधी इथं जवळपास वीस एक लोक आहेत.
काय आवाहन करणार तुम्ही लोकांना अजून?
हेच जास्तीत जास्त लोकांनी रक्तदान करून साहेबांना आपल्या आपल्या भागाला पहिला आमदार लाभलाय असा, त्याच्यामुळं विकासाचा अं, मोठा अजेंडा आहे साहेबाकडे. तर ते त्या याच्या अनुषंगाने लोकांनी जास्तीत जास्त रक्तदान करावं, म्हणजे आपला भाग सुधरल थोडा. साहेबाच्या त्या याच्या आपण सहकार्य केल्यामुळे ते सहकार्य करतील.
ठीक.
गंगाखेड, पूर्णा आणि पालम तालुक्याचे जे भाग्यविधाते बनून त्यांनी या अगोदरही बरेच काही असे विकास कामं पूर्णेमध्ये केलेले आहेत. आता जस्ट ह्या दोन चार दिवसाखाली नगरपालिकेच्या पाणी पुरवठा नवीन पाणी पुरवठा योजनेचा ऐंशी कोटी या नवीन पाणी पुरवठा योजनेचं त्यांनी उद्घाटन केलं आहे आणि जवळपास त्या कामातून त्यांनी एक जनसेवा करण्याचा ध्यास घेतलेला आहे. अशा लोक लोकप्रिय आणि विकास पुरुष माननीय आमदार रत्नाकरजी गुट्टे साहेब यांचा वाढदिवस होता, तर त्यांच्या व्यक्ती महत्त्वाला साजेसा असा आम्ही वाढदिवस साजरा करण्याचा प्रयत्न केला आहे. पूर्णा तालुका मित्रमंडळाचे अध्यक्ष आमचे सुभाषरावजी देसाई, प्रभारी तालुका प्रमुख माननीय नितीन भाऊ कदम यांच्या अध्यक्षतेखाली आणि यांच्या नेतृत्वाखाली आम्ही पूर्णा तालुक्यामध्ये माननीय आमदार साहेबांचा वाढदिवसाचा कार्यक्रमाच्या भरगच्च असे कार्यक्रम आम्ही आज रोजी घेतलेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने जर बघायला गेलं तर आम्ही रक्तदानाचा एक मोठा कार्यक्रम इथे घेतलेला आहे आणि त्यालाही मित्रमंडळाचे कार्यकर्ते आणि नागरिकांनी तसा उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे. यामध्ये काऊलगाव येथे रक्तदान जे घेण्यात आलं होतं त्याच्यामध्ये शंभर एकशे वीस जवळपास एकशे वीस मतदात मतदान ह्यांनी मतदान आपलं सॉरी मतदान रक्तदान केलेलं आहे आणि त्यांच्यावर जे प्रेम करणारे आहेत त्यांनी पूर्णा तालुका आणि पूर्णा पूर्णा येथेही जवळपास एक दीडशे लोकांनी इथं मतदान हे रक्तदान केलेलं आहे. ह्या अनुषंगाने असे अडीचशे ते पावणे तीनशेचा मतदानाचा एक विक्रमी आकडा आम्ही गाठू शकलो रक्तदानाचा आणि यामधून आम्हाला जनसेवा करण्याचीही एक मोठं आम्हाला प्रे प्रेरणा भेटली. यानंतर आम्ही एक लाडक्या बहिणीच्या योजनेअंतर्गत कोळी गल्ली येथे साडी वाटप केलेलं आहे. त्याच्यानंतर अस्थिवे अस्थिव्यंग आणि मूकबधीर शाळेमध्ये आम्ही एक छोट्या मुलांना कार्यक्रम आणि जेवण वगैरे देऊन त्यांच्या आनंदामध्ये आम्ही सहभागी झालो. अशा प्रकारे आम्ही पूर्णा तालुक्यामध्ये माननीय आमदार रत्नाकरजी गुट्टे साहेब यांचा वाढदिवस साजरा केला आहे. त्यांनाही उदंड आयुष्य लाभो. सर्व मित्रमंडळाचे कार्यकर्ते याच्यासाठी सह सर्वांनी सहकार्य केलं आणि हा वाढदिवस हा मोठ्या जल्लोषाने साजरा झाला. एवढे मी बोलतो.